एन.बी.ए.संचलित नॅब डेफब्लाइंड प्रोजेक्ट या विभागामध्ये आज दहीहंडी उत्सव व न्यूट्रिशन किट वाटप कार्यक्रम करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नॅब संस्थेचे माननीय श्री विक्रांत परदेसी सर, आजीव सभासद, प्रोजेक्टचे चेअरपर्सन शशीभूषण यलगुलवार सर, पालक प्रतिनिधी अशोक कुलकर्णी सर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते 21 मुलांना न्यूट्रिशन किट वाटप करण्यात आले. तसेच मुलांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली. सदर कार्यक्रमास पालक, विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. दहीहंडी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार भाग्यश्री पावटे मॅडम यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार भाग्यश्री पावटे मॅडम यांनी मानले. यानंतर मुलांना खाऊ वाटप करण्यात आले.